खरं बोलल्यावर लागलं काय मिरची शिवाय दुसरं काय? फाईट चालू आहे का?
आपल्या पुढे
नाशिक शहरातून हे सर्व हिंदू धर्माचे बांधव जमा झालेले. इम्तियाज अली यांनी जी मुंबईला मोर्चा
जय श्रीराम,
जय श्रीराम. तो मोर्चा नेताना छत्रपती संभाजीनगर ज्या ज्या ठिकाणी हे नाव दिसलं त्या त्या ठिकाणी त्यापैकी काही लोकांनी त्याच्यावर काळं फासले. आमचा हा विरोध खास त्याच्यासाठी आहे. याच्यानंतर जर असं काही करण्याचा प्रयत्न केला तर जे कायदेशीर कारवाई होईल ती होईल, पण त्यांनी हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे होतं की त्यांच्या मोर्चाला आम्ही कुठेही विरोध केला नाही. संपूर्ण मोर्चा मुंबईपर्यंत शांत गेला आणि तो पण बहुसंख्य हिंदू बहुसंख्य जो एरिया आहे त्यामधून गेला. जर ठरवलं असतं तर मोर्चा तिथपर्यंत जाऊ दिला नसता, पण आम्ही हे सगळं शांतपणे सहन केलं आणि त्याचा परिणाम असा आहे की त्यांनी जाता जाता जे नावं काळं फासण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा काही ठिकाणी केलेलं आहे त्याचा निषेध आणि या ठिकाणी आज त्या ठिकाणी केस दाखल करण्यासाठी आम्ही सगळे आलो. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आपल्याला इथून उठायचं
नाही.
आधी गुन्हा दाखल करा.
गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. कुणाला जे काय करायचंय ते बघून घेऊ आपण.
एक 2 मिनिटं, एक मिनिट. त्यांनी काही नाही बोलले नाही, ते गुन्हा दाखल केला.
आज मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या समोर अशासाठी जमलोय की जो औरंगाबादचा गड
खाली बस.
संभाजीनगर.
संभाजीनगर केलेला आहे आणि हे कायदेशीररित्या नामकरण झालेलं असताना या गडभरती अब्दुल यांनी
वाक्य बोलतोय ते. फोन केला
नाव पण घेऊ नका
आपल्या जातीचाच म्हणावं लागेल त्याला.
औरंगाबादचं नाव संभाजीनगर केलंय असं काही बोलू नका.
म्हणजे नाव पण घेऊ नका, काय गरज पडली नाहीये, काय गरज नाही.
लक्षात आलं पाहिजे ना.
संभाजीनगर लक्षात येतं सगळ्यांचं.
आणि हायवेवरती जेवढेही छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचे जे बोर्ड होते त्या बोर्डावरती यांनी राग काढला आणि त्याला काळं फासलं.
वाक्य चर्चा चालू आहे, वाक्य.
याचा अर्थ काय की यांना महाराष्ट्रात परत दंगली घडवायची आहे. तर हे हिंदू समाजाने सगळं हे सहिष्णुपणे सहन त्याच्या स्वरूपात होतं. परंतु जे रामगिरी महाराजांनी वक्तव्य केलं, जे वक्तव्यावरती त्यांच्यावरती एवढे गुन्हे दाखल झाले, त्यांनी वक्तव्य काही घरातून केलं नाही किंवा कुठून केलं नाही. हे जे वक्तव्य केलं हे गुगलवरती पूर्ण माहिती आहे, या माहितीला कोणीही नाकारू शकणार नाही. परंतु आज जो संभाजी राजांचा जो अपमान झालेला आहे अपमानावरती अय्याज जलीलवरती जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही इथून हटणार नाही किंवा आम्ही उठणार नाही. नाही तर आम्ही आज मुंबई नाक्यावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे. पोलीस प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर गुन्हा दाखल करून आमच्या हातात FIR द्यावी आणि आमचा राग शांत करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
रामचंद्र के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय.
छत्रपती पंडितजी,
पंडितजी, पंडितजी
छत्रपती संभाजी महाराज हा आमच्या स्वाभिमानाचा आणि पूजनीय विषय.
अखंड महाराष्ट्राचा, अखंड हिंदुस्थानाचा.
नाही तर संख्या वाढेल पंडितजी.
वाढणार.
गुन्हा दाखल नाही झाला तर ही संख्या वाढते.
नाही नाही मॅडम,
ठाणे निरुद्ध
आमच्यासाठी काय कायदे वेगळे आहे का? आम्ही सहानुभूतीने घेतोय ना सगळं. आमचं एकच म्हणणं आहे,
टाकून नाही गुन्हा दाखल होते, बोलवा सगळे.
एक मिनिट, एक
नाही, गुन्हा दाखल करा.
हा, दोन.
टाकून नाही गुन्हा दाखल करत. थांबून घ्या जरा.
नाही म्हणायला कारण पण नाही ना.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
एक 4-5 जण जा.
बस बस, एवढे कशाला बस ना रे.
संभाजी महाराज.
जाऊन दे, त्यांना जाऊ दे.
चला बाहेर.
बस बस, एक मिनिट मला. बस.
थांब ना बाबा, थांब ना.
माझं मॅडम, आमचं साफ आणि सोपं म्हणणं आहे, इम्तियाज जलीलवरती गुन्हा दाखल करायचा आणि आम्हाला
आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलतो.
मग आता हे तुम्ही किती वेळ बोलणार? मग आम्ही किती वेळ थांबायचं? नाही नाही, आम्ही मग तिथं बसू काय?
तुम्ही आता इथं बसला होता ना.
असं कसं आहे की पोलीस प्रशासनाला आमच्या भावना उशिरा करतात म्हणून म्हटलं मग तिथं बसतो साहेब.
सगळ्या करतात.
नाही ना अक्का साहेब, असं होतच नाही ना.
पोलीस प्रशासनाला सगळ्यांच्याच भावना लवकर
तुम्ही रामगिरी महाराजांवरती
मॅडम, तुम्ही रामगिरी महाराजांवर डायरेक्ट 60 गुन्हे दाखल झाले का?
एकदम हळूहळू बोला.
परत घेतल्या
एकाने बोला.
होणार, सगळीकडे होणार. त्याचं एक बेसिक सगळ्यांच्या
अहो, झाले असते तर पोलिसांनी स्वतः स्वतः होऊन गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, कारण की दुसऱ्या समाजात ते निर्माण होणारच नाही.
ऐका.
तर पोलिसांनी अशी समंजसची भूमिका का नाही घेतली?
पूर्ण महाराष्ट्रात असेल तर एका लेवलला निर्णय घेतो.
मॅडम, होईपर्यंत अजून अक्का साहेब अजून जमाव जाऊ नये.
नाही, होऊन जाईल.
एक मिनिट.
त्याचं काही तुम्ही काळजी करायला
नाही, पण केस दाखल करायला काय असं खास कारण काय नाही हो.
पोलीस प्रशासनाला वरतून काय दबाव आहे का मॅडम?
दोन
म्हणजे काय प्रेशर आहे का? गुन्हा दाखल होत नाही आतापर्यंत, कारण भरपूर
कुठल्याच कुणाच्या प्रेशर खाली
नाही आतापर्यंत रामगिरी महाराज सागर खराडे.
हळूहळू बोला.
हो. हो.
सगळ्यांनी आहे ना.
नाही नाही, वाटलं तर मॅडम सगळ्यांचे घ्या नाव.
सगळ्यांचे नावं घ्या, काय हरकत नाही.
नावं घ्या ना तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
काही हरकत नाही, एक थांब.
सगळ्यांचे
तुमचं ऐकतो तरी पुढचे सांगतो.
काही हरकत नाही. कसं आहे माऊली, ह्या हिंदू समाजाच्या तुमच्या हातापाय पडतो, आम्हाला तुम्ही न्याय न्याय द्या.
आता तुम्ही एकेकालाच पाठवता, असं कसं चालणार आहे?
हे जे बोलले तुमच्या हातापाया पडतो, न्याय द्या, ही एकदम विनवणीची भाषा आहे.
आम्ही म्हणतच तुम्हाला हातापाया पडायची गरजच नाही आमच्या.
आम्हाला काही आम्ही पोलिसांना शत्रू समजत नाही, पोलीस आमचे मित्र आहेत.
आम्ही तुमच्यासाठीच आहे, आम्ही कुणाला शत्रू नाही.
शेवटी you are in khaki dress but you are Hindu.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला तुमच्याबद्दल सहानुभूती, आदर, प्रेम आहे आणि त्याचा तुम्ही विचार करावा. आणि आम्ही तुम्हाला बेकायदेशीर काहीच करायला सांगितलं, जे कायद्याची मान्यता आहे त्या कायद्यानुसार तुम्ही काम करा. आणि आमच्या सगळ्यांच्या भावना दुखावल्याचं आम्ही तुम्हाला लेखी निवेदनही द्यायला तयार आहे. पण तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल 100 ठिकाणी होऊ द्या ना, आणि वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो त्यावेळेला घेतील. पण आज या क्षणाला इथे तुम्हाला हा निर्णय घेणं आवश्यक आहे की गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि गुन्हा दाखल करणं, पोलीस स्टेशनला कुणी आलं तर त्याची तक्रार घेणं, गुन्हा दाखल करणं हे कामच आहे.
तेच सांगितलं सगळ्या
मॅडम, निफाड पोलीस स्टेशनला आज सकाळी गुन्हा दाखल झालेला आहे.
हो ना, आम्ही काय म्हटलं, आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलतो. आम्हाला एक 15-20 मिनिटं द्या, आम्ही त्याच्यात
ठीक आहे,
ठीक आहे.
ठीक आहे.
आम्ही 20 मिनिटांनी आम्ही सरांच्या शब्दापुढे नाही आहे. सरांनी मला रॅली थांबवायला लावली, मी 3 मिनिटात थांबवली. माऊली सांगा मॅडमला.
पाऊण वाजलाय.
बाहेर थांबा.
तुम्ही करा मॅडम. आम्हाला कुठल्याच काही आंदोलनाची पण हौस नाही, कुठल्या भानगडी पण करायच्या नाही, पण तुम्ही आमच्या सगळ्यांच्या याचा भावनांचा आदर करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा. बाकी काही आमचं म्हणणं नाही दुसरं.
चालेल.
पण रीतसर मागतोय आम्ही न्याय.
मॅडमला.
सह्या वगैरे करून घ्या. सह्या करतो मॅडम आम्ही.
बाहेर द्या, पोलीस स्टेशनच्या.